नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. एक संध्याकाळ बेघर कुष्ठरोगी बरोबर प्रीतिभोजन कार्यक्रम. गरीब जनतेचा आवाज सोशल ग्रुप फाउंडेशन तर्फे एक संध्याकाळ बेघर कुष्ठरोगी बरोबर प्रीतिभोजनचे कार्यक्रम सोमवारी संध्याकाळी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आले. गरीब जनतेचा आवाज सोशल ग्रुप फाउंडेशन नेहमी गोरगरिबांच्या मदतीसाठी अग्रेसर असतात. गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणे, गोरगरिबांना अनेक पाड्यात जाऊन धान्य, घरगुती सामान व औषधांचे वाटप करणे, मोफत मेडिकल कॅम्प लावणे, तसेच आधार कार्ड, मतदान यादीत नाव नोंदणी, आयुष्यमान कार्ड, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इत्यादींचे मोफत शिबिर लावणे यासारखे कार्यक्रम नेहमी राबवत असतात. गरीब जनतेचा आवाज सोशल फाउंडेशन आणि समाजसेविका वेरोनिका कोलासो मणिपूर यांच्या मदतीने पापडी येथील बेघर कुष्ठरोगी यांना पौष्टिक आहार, खाऊ आणि टावेल वाटप करून त्यांच्याबरोबर प्रीतिभोजन करून सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आले. हा कार्यक्रम करत असतानाचा जो आनंद मिळाला होता हा स्वर्गासारखा होता. मी मोठा आहे याचा भानच विसरून गेलो होतो. इतका आनंद आम्हाला झाला होता. असेच आम कार्यक्रम आम्ही यापुढे सुद्धा करत राहू असे या प्रसंगी भावूक होऊन गरीब जनतेचा आवाज सोशल ग्रुप फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जेरी मचाडो यांनी या प्रसंगी सांगितले. या ठिकाणी पाच मुले शाळेत शिकत आहेत. त्यांना पुस्तक, कपडे, चप्पल, बूट, बॅग यांची आवश्यकता आहे. जर कोणाला द्यायचे असेल त्यांनी गरीब जनतेचा आवाज सोशल ग्रुप फाउंडेशन यांच्या कार्यकर्त्यांशी संपर्क करून गरीब विद्यार्थ्यांना मदत करावी असे आवाहन जेरी मचाडो यांनी यावेळी केले.
तुझं दिव्या, तुझं महालक्ष्मी, तुझं मनीष. आता तू कितवीला आहे?
चौथी.
हा? हा. तू?
नाईन्थला, नेक्स्ट इयर टेन्थ.
तू व्हेरी गुड. तू? अरे हा टेनला, ही नाईनला. हा, अरे वा रे वा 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 वा, हा वा.
वाचता आला पाहिजे तुम्हाला, लिहिता आलं.
पापडी या ठिकाणी आलेलो आहोत. दोन तीन दिवस आपण अ, संपूर्ण ग्रुपमध्ये आपण ॲड केला होता की जास्तीत जास्त लोकांनी जमून, अशासाठी की बरेचसे लोकांना माहीत नाही की या ठिकाणी हे गे- बेघर लोक, गरीब लोक या ठिकाणी राहत आहेत. त्याच्यामुळे आपण हा जो कार्यक्रम आज केला, आपले फिलोमिना गोन्साल्विस हे सोशल वर्क आहेत, कोलासो कोलासो हे सोशल वर्क आहेत, माधवीपुरा माधवीपुरा या ठिकाणी राहतात. तर एक चार तीन चार दिवसा अगोदरपासून तेव्हा मला कॉल केला होता की आम्हाला गरीब लोकांना जेवण द्यायचं आहे. तर आमचा एक सोशल ग्रुप आहे, फाउंडेशन आमचं एक आहे, गरीब जनतेचा आवाज सोशल फाउंडेशन.
ह्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं आणि आपण आज जे या ठिकाणी सोशल वर्क आहेत फेलुमिना कोलासो, त्यांनी आज या ठिकाणी या लोकांना जेवण आणले आहे. आणि दोन चार अ, दिवस झाले आम्ही प्रत्येक ग्रुपवर ॲड केली की जास्तीत जास्त लोकांनी जमावा, कारण की या लोकांना अधिक मदत मिळावी. ही लहान बालके या ठिकाणी उभे आहेत. तर आता मी त्यांचं दोन मिनटं अगोदर त्यांची मुलाखत घेतली, त्यांच्याशी बोललो तर अ, पाचवीला, सहावीला आणि नववी, दहावी अशी मुलं शिकत आहेत. तर मला वाटते मुलांना वह्या, पुस्तकं, ड्रेस, शाळेची फी, शाळेला लागणारी, पायात लागणारी चपला, बुटं ह्यांचा खर्च असतो. तर मला वाटते की आज मी तुम्हाला आव्हान करीन, जर शक्य जर असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन त्यांना मदत करा. जर तुम्हाला वेळ नसेल कामामध्ये तर तुम्ही आमची आठवण करा, शंभर टक्के तुमची मदत आम्ही या लोकांपर्यंत पोहोचू.
धन्यवाद. वसईहून मी शेना शेख, Vikas samachar. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.